नमस्कार, Suman's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पचायला हलका फुलका एक कप ज्वारीचे पीठ आणि एक कप दुधीपासून खमंग कुरकुरीत असा नाश्ता कसा बनवायचा ते पाहणार आहोत. तर चला सुरुवात करूया. तर इथे मी मोठं भांडं घेतलेलं आहे. आता त्या भांड्यामध्ये आपल्याला घालायचं आहे इथे एक कप ज्वारीचं पीठ, हे वजनी दीडशे ग्रॅम आहे. त्यानंतर पाव कप इथे आपल्याला बेसन पीठ घालायचं आहे, हे तीस ग्रॅम आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये घालायचं आहे एक कप इथे दुधी किसून घेतलेला आहे. यामध्ये घालायचं आहे आपल्याला चार चमचे दही. त्यानंतर चवीनुसार मीठ, एक चमचा तेल, पाव चमचा हळद. त्यानंतर इथे आपल्याला एक चमचा चिली फ्लेक्स घालायचा आहे. इथे घेतलेला आहे अर्धा चमचा धणे, अर्धा चमचा जिरं जाडसर कुटून घेतलेला आहे. त्यानंतर यामध्ये घालायचं आहे आपल्याला इथे पाव चमचा हिंग. त्यानंतर इथे अर्धा इंच आलं आणि एक मोठी मिरची ही बारीक कट करून घेतलेली आहे किंवा तुम्ही मिक्सरला फिरवून घेतली तरी चालेल. आता त्यानंतर यामध्ये घालायचं आहे दोन चिमूट सोडा आणि इथे एक चमचा घेतलेला आहे मी ओवा. ओवा आपल्याला हातावर चोळून घ्यायचा आहे आणि तो यामध्ये टाकायचा आहे. त्यानंतर यामध्ये घालायचा आहे आपल्याला भरपूर सारी कोथिंबीर. आता हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, कारण दुधी ओला आहे, दही आहे, यामध्येच आपल्याला हे मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. तर इथे आपण पाण्याचा अजिबात वापर न करता हे पीठ भिजवून घेतलेलं आहे, तुम्ही इथे बघू शकता. आता याचे आपल्याला रोल करून घ्यायचा आहे. बघा अशा पद्धतीने आपण रोल करून घ्यायचा आहे. खूप मोठाही नाही आणि खूप बारीकही नाही, अशा पद्धतीने करून घ्यायचा आहे. बघा अशा पद्धतीने आपण रोल बनवून घेणार आहे. आणि त्यानंतर इथे मी वड्या उकडायची जी चाळणी आहे त्याला तेल लावून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आपल्याला ठेवून घ्यायचं आहे. तर बघा अशा पद्धतीने आपण रोल बनवून घेतलेले आहे. ज्यावेळेस आपण चाळणीमध्ये रोल ठेवायचे त्यावेळेस यामध्ये अंतर ठेवायचं आहे, म्हणजे एकमेकांना चिकटणार नाही. तर बघा कढाईमध्ये दोन ग्लास पाणी गरम करायला ठेवलं आणि पाण्याला छान उकळी आलेली आहे. आता आपल्याला ही चाळणी यावरती ठेवून घ्यायची आहे आणि त्यानंतर यावरती झाकण ठेवायचं. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आहे आणि पंधरा मिनिटांसाठी आपल्याला हे रोल वाफवून घ्यायचे आहे. तर बघा पंधरा मिनिटं झालेली आहे आणि रोल आपले छान असे शिजलेले आहे. आता आपण हे पूर्णपणे थंड करून घ्यायचे आहे.
इथे बघा, आपले रोल पूर्णपणे थंड झालेले आहे. आता आपण हे कट करून घ्यायचे आहे. आता तुम्हाला किती जाड पातळ त्यानुसार तुम्ही कट करायचं आहे. बघा, अशा पद्धतीने आपल्याला कट करून घ्यायचं आहे. आता हल्लीचे मुलं ज्वारीची भाकरी खात नाही किंवा dudhi खात नाही, तर त्यांच्यासाठी हा पौष्टिक नाष्टा जर तुम्ही बनवला तर मुलांना कळणार सुद्धा नाही की हा नाष्टा कशाचा आहे. तर बघा, आपण ही वडी सगळी कट करून घेणार आहे. अशा पद्धतीने आपल्याला कट करून घ्यायची आहे. आता आपण ही सगळी कट करून घेऊ. तर बघा, अशा पद्धतीने आपण सगळे रोल हे कट करून घेतलेले आहे. आता इथे पॅन गरम करायला ठेवलेला आहे आणि त्यामध्ये आपल्याला दोन चमचे तेल घालायचं आहे. आता यामध्येच घालायचं आहे आपल्याला अर्धा चमचा मोहरी. मोहरी छान तडतडून घ्यायची आहे आणि त्यानंतर यामध्ये घालायचं आहे आपल्याला एक चमचा पांढरे तीळ आणि त्यानंतर अगदी थोडेसा कढीपत्ता घालायचा आहे आणि हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता तुम्ही शालो फ्राय करू शकता किंवा डीप फ्रायसुद्धा करू शकता. तर बघा, आपण हे परतून घेतलेलं आहे. आता यावरती आपल्याला वड्या ठेवून घ्यायच्या आहे. बघा, अशा पद्धतीने आपल्याला वड्या ठेवायच्या आहे. आता जेवढ्या पॅनमध्ये बसतील तेवढ्या ठेवून घ्यायच्या आहे. एकदम कमीत कमी तेलाचा वापर करून आपण ह्या वड्या बनवलेल्या आहे. बनवायला अतिशय सोपे आहे आणि खायला एकदम चविष्ट आहे. तर बघा, अशा पद्धतीने आपण ठेवून घ्यायचे आहे आणि सोनेरी रंगावर आपल्याला ह्या परतवून घ्यायच्या आहे. अगदी हाताखालच्या साहित्यामध्ये तयार होतात. बघा, अशा पद्धतीने ठेवून घेतलेले आहे. आता ह्या आपण परतवून घेऊ. तर बघा, तीन ते चार मिनिटांनंतर हलकासा सोनेरी रंग आलेला आहे. आता आपण ह्या पलटवून घेऊ. तुम्ही इथे बघू शकता, अशा पद्धतीने आपल्याला परतून घ्यायचे आहे. आता ह्या सगळ्या आपण पलटवून घेऊ. तर बघा, दोन्ही बाजूनी खमंग असा आपला नाष्टा परतून झालेला आहे. तुम्ही इथे बघू शकता, अतिशय खमंग झालेला आहे. आता हे काढून घेऊ आणि बाकीचे राहिलेले सुद्धा अशा पद्धतीने आपण परतून घेऊ. तर बघा, पचायला हलका फुलका नाष्टा आपला तयार झालेला आहे. अतिशय खमंग आणि कुरकुरीत तयार झालेला आहे. आता मधल्या भुकेच्या वेळेस किंवा प्रवासामध्ये तुम्ही चहाबरोबर मुलांना खाण्यासाठी, शाळेतून मुले आली, भूक लागलेली असती त्यावेळेससुद्धा हा नाष्टा तुम्ही पटकन मुलांना देऊ शकता. मुलांना कळणारसुद्धा नाही की यामध्ये ज्वारीचं पीठ आणि dudhi घातलेलं आहे म्हणून. तर खूप असं चवीला छान लागतो. तर अशा सोप्या पद्धतीचा हा नाष्टा तुम्ही एकदा नक्की बनवून बघा आणि तुमचा अभिप्राय मला कमेंटद्वारे नक्की कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन बटन प्रेस करा. धन्यवाद.